नमस्कार मित्रांनो, तर योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. सगळ्याला गुड मॉर्निंग,
ती इळी घे इकडं, भाजी चिरते.
सगळ्याला गुड मॉर्निंग. तर कालवणाला भाजी पण आहे आणि ही शेवग्याची शेंग पण आहे. तर काय करावं चाललंय, चहा ठेवला इकडं. तर तुमचं चहा पाणी झालं का?
त्यांचं काय अजून दात असतं वय.
आता काय तुम्हाला राम राम म्हणायला हे म्हणायला आमचा भाऊ काय नाही तर आता आम्हाला जागा पण सुनी वाटते इथं.
काय करायचं?
पहिले भाऊ बोलायचं, नाश्ता झाला का, चहा झाला का.
चांगलं बोलत होतं.
दोन भाकरी करायची आणि भाजी, पालकाची भाजी करायची, शिजाय टाकायची थोडी पालकाची भाजी.
दोन तीन चपाती केली त्याच्यामुळे एक तशी.
आई पण नाही लय जेवत, सकाळी चहा आणि पाव बिस्किट काहीतरी खाल्लं म्हणजे पुन्हा.
नाही बाबा, मग का नाही दुपारचं तोच नाही की मग पुन्हा अर्धी कोड
मला तर कालची एकादस असल्यामुळं भूक लागल्यामुळे झाले.
खायचं बाबा.
काल मी दिवसभर फराळीच नाही केलं, तर हेच खाल्लं होतं, शेंगदाण्याचं लाडूच खाल्लं होतं.
हं त्यानंच बस का बघ.
त्यात की तुला फराळ तिथं चहा
हो बस का ते चिरू आणि
बाद झालं, राहू दे. थोडी एक घास करायची.
ते एका एका टायमाची कोण खाते दोन.
काही पालकाची भाजी शिजू टाकायला लागली आता थोडी.
ते इकडं पावाचं बिस्किट बिस्किटात पुढं खा.
काही भाजी म्हणल्यावर दोन भाकरीच करायच्या.
दोन भाकरी वाचूच होते. बिस्किट खायच पडायचे आता.
हे गव्हाचं पीठ आहे का पिशवीतलं?
हम्म, हा.
गव्हाचं पीठ आहे.
पिशवीतलं गवत नाही.
भाज्या म्हणल्यावर दोन भाकरीच करायच्या.
हम्म.
दोन करू का तीन करू?
मला एक बार झाली बघ, तो शिळी चपाती एक आहे काल.
शिळी काय करायची चपातीला?
काय नाही होत राव, टाकून द्यायचं का?
शिळी चपाती आहे मी ती टाकून द्यायची काय? काल सकाळची चपाती आहे ती.
नको राहू दे. आता ना काय होत नाही का, झाकून ठेवलेले आहे.
पुन्हा अजून शिळी बसल्यावर दुखणं यायला करा.
नाही तर काय ते गरम करत भाकर केल्यावर.
कालची एकादश होती पंधरवाडी, आणि कोणाची महिन्याची एकादश, पुन्हा परवा दिवशी लगेच महाशिवरात्री आहे.
शिवरात्र पार नको.
पर उद्या
मग उद्या मला एकादस करायची शिवरात्री पार.
शाबू आहे की बारका, नाही तर मग रताळ पिता
बस झालं मग असला तर.
रताळ आणावं लागते का? तीन करतो, तीन कशा करायच्या म्हणून चार दामटं टाकतो एवढा एक.
हम्म.
मी एक खाईन, पुन्हा एक खायला आई संध्याकाळी राहिली तर राहिली.
हम्म. संध्याकाळी जर खातच नाही बघ मी भाकर. बाहेर येऊ वाटत नाही.
आई तिकडे गेली म्हणजे दिवसभर तिकडेच असते, इकडे येतच नाही.
नाही बाबा.
आता त्या मी हिरव्या मिरच्या बी नाही, ते चटणीचीच करावं लागेल भाजी.
हे उलटी कांद्याला हाय अरे चटणी.
मिरची होय तिकडं आहे का?
हां, तिकडे तिकडे घरात ठेवले नाही, खाऊ वाटलं तर. शेंगा
शेंगा राहू दे, आपण मोकळे शेंगा करू परवा दिवशी.
मग हाय हे इथं ठेवू, इथं ठेवावं कशात तरी. वा मोकळे करायचं बारीक फिरून फिरून.
त्यात लई शेंगा आहे बाबा.
ते कॅरी बॅग कॅरी बॅग असेल की
बसते का त्यात?
ह्याच्यात ठेव थोड्या मोठ्या, ह्याच्यात द्यायला द्यायला ठेव ह्याच्यात मोठ्या बारक्या पिशवीत, ते मोठ्या पिशवीत राहू दे आपल्याला. घेवड्या शेंगा त्या दिलेल्या का त्या अमोल शेटने दिलेल्या त्या,
मळ्यात नाही होती ते
अमोलच्या आईने दिलेल्या त्या
देव करायचे
नाही ढवळाच्या
खरे. हो मळ्यात द्यायचे असते ते
दे तिला, ठेवू कोणाला तरी थोड्या, इतकं कोण खायचं,
चार द्यायचे बघ. हे शेंग खावा परवा दिवशी खायला बस का एवढे आपल्याला
ठेव थोड्या.
बस का मग आता बस.
हम्म.
काही भाजी कवा खायची दादा
भाजी ठेवते ह्याच्यात त्या पिशवीत मोठ्या, ह्या बारक्या पिशवीत ठेव भाजी त्या.
ह्या सुकल की
हा देव भाजी
मग आपण आता हे त्याच्यात ठेवून सुकल की होईल की पाणी सुटल. कोण खायचं आता ह्याला
त्या पिशवीत ठेवू का,
मोठ्या हां
ह्या पिशवीत ठेवू का?
भाजी होय ह्याच्यात ती कशाला.
हा ह्याच्यात बरं ठेवते मोठ्या पिशवीत.
हां मीच म्हणते रे देव्या अर्चनेला उशी भाजी
गरा हाय ती गरा करून खात जा की आता, मी बी खात नाही गरा.
काय
आमच्या भाऊचा गारा तसाच आहे अजून एक.
नको वाटते बघ. भाजी देव्या अर्चनेला.
तीन बाद झाले मग, तीन म्हणजे एक दामटा केलाय
अरे हां इथले झाले.
चपाती आहे पुन्हा दामटा एक देवाचं नावचं केलं ते.
हां सांगा ठेवू का टोपल्यात?
हम्म. मकाची भाकर हे मिक्सच आहे बाहेर झालेलं पीठ.
बघ पीठ चाळाय नाही ते कसं निघतंय, गहू निघते, काय बी निघते.
निघतंय निघतंय.
शेंगा येळी ना दोन तुकडं करून ह्या कॅरी बॅग मध्ये भरून ठेवल्या तरी चालतं ते.
चालेल खरोखर मग ते आमची बसा नाही ते म्हणून म्हणते.
हा सुकते नाही तर उन्हाळ्याच्या आता लई सुकते ते. मिरची भाजी पुरत आहे का आता?
होय हाय.
ते दोन चार शेंगदाणा लसूण टाकलं का मिरची करून ठेवलं म्हणजे मग कालवण नसलं तरी मी इकडं कुठे गेलो तर आई खाते.
वा मी तशी ठेवते.
म्हणजे कालवण नाही करायला तरी आई खाते हे करून अशी मग.
बटाटो राहिले.
बेसन पीठ तर आम्ही दिलं कारण भावाला भजी लय आवडायचं आणि ते कोणच खात नव्हतं.
हो आले.
आता मी पण नाही वर्षभर खात भजी, पाळलं की त्यांना लय आवडायचं म्हणून.
नाही पाळायला पाहिजे, पाळावं लागतं.
आई पण नाही खात कधी वडापाव हे आणला तर.
नाही बाबा,
अजून तर आणलंच भजी, भाऊ गेल्यापासून भजीच केलं नाही तर फक्त मासिकालाच केलं तर,
माणसं करायचं तेवढं करायचं दोन पुन्हा कशाला करत बसायचं.
मासिकालाच तेवढं केलं तर. आता आज आज पंधरा दिवस येते मासिक, एखादं झाले की दुसऱ्या दिवशी
तीन महिने झालं घरी.
तिसरं मासिक येते, अडीच महिने झाले.
खरं बाई.
नाहीतर किती बो सारखं बोललं असतं, नाश्ता झाला का, जेवण झालं का.
बाहेर पडायचं. एवढे शेंगा जेवढे शेंगा मळ्यात देऊन दे खाली कैलास पाणी दिले ते.
ते बघून घे इकडे पाणीच. तिकडं घागरीत प्यायचं पाणी किती आहे तुला काय माहिती.
हो जा जाते मला आजच्या दिवस.
ह्यात पण पाणी आणा, उद्याच आणा मग एखादंच प्यायचं आज पाणी. शिजले असेल का भाज्या?
आजच्या दिवस आजच्या दिवस जाते. तांब्याने गरगटावं लागतं.
आणू काय मिरचू का ते काय ते करायचं.
आण जा मी गरगटे.
भाजी शिजवून घेतली ही पालकाची. किती आहे तर बघा, एकच घास केली. मी आणतो बा मिरचू थोडं.
आण जा ठेवले ना.
हा इथं ह्याच्यात मिरच तिखट आहे काय
लई मिरची तिखट आहे रे. तुला चाटून बघ तुझी चिमट टाकली नाही जवारीची पिढ्या पिठाची मिळून येत का कुठं येईल मिळून.
काय पीठ टाकायचं काय?
मग उशी पिठाची मिळून येत नसतं. उशी चिंबट जाव जवारीची पिठाची म्हणजे मिळून येतं. हां हां ते मिळून येत असतं पुन्हा.
घासून आणावं
तेच की मग.
पालकाची भाजी आहे, त्याला फोडणी द्यायची थोडी. डबा बी घासून ते खराब झालाय. भात हे झा खाली घाण झाली. तर लसूण बी नाही का आम्ही हे झाल्यापासून हाय असंच खातोय, कसं काय त्याचं बघतच नाही.
हो, लसूण नाही बाबा.
कसं असेल तसं खातोय एवढंच. काय भाऊ होता तेव्हा पहिले सगळं आणावं लागायच्या गोष्टी लागायच्या त्यांना, पण आता काही नाही एवढं.
काय नाही. झालं मगाच मी.
जिरी मोहरी हळद टाकली, चटणी काय थोडीच होती तेवढीच टाकली. मीठ नसेल तर टाळणे कसं आहे, मिरची मी तर खाल्लंच नाही.
त्या बोट घालून बघावं लागेल. चमच्याने चा जिभेने चाटून बघ. बाजारले पुन्हा ते किती आहे. नाही मला पुर.
तांब्या बघू इकडं. तर आमची झाली भाजी भाकर झाली आता.
करावं आता वाट.
मग अशी पालकाची भाजी
हा हा कशात काढतो?
पातळ झाली जरा. हे बघा अशी भाजी झालेली आहे. भाकरी
ह्या ह्या बघण्यात काढायचं बघ.
कुठले ही सोडून काढते बघून.
ह्या ही त्याचा ही बघण्यात त्याचा.
भाकरी झाल्या, भाजी झाली. धुरळे असल्यामुळे भा झाले की झाकून ठेवावं लागते असं. आईला काय पेटवायचं नाही, मलाच पेटवावं लागते. चला मग मित्रांनो, झाले आता स्वयंपाक, भाकरी काढून आता उद्योग बघायचा. चला मग मित्रांनो, झाले आता. चला भेटू पुढच्या वेळेमध्ये. इथं आमची भाऊची जागा असते, सुनी दिसते या, सारखी आठवण येते. मी कधीच बापाला विसरू शकत नाही. खूप गरिबीतनं दिवस काढलं बापाला, माझे चांगला दिवस कधीच बघायला भेटलं नाही. तर वाईट वाटतं, पण मी आईसाठी परत बळ बांधून, ताकद बांधून परत उल्हासाने करायला लागलोय. तर तुमच्या असे सपोर्ट साथ राहू द्या. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.